ना मग तुम्ही भरताच बॅग.
मग काय करू, बॅग नाही भरू?
आ
मग काय करू?
एवढा राग आला कशाचा पण तुम्हाला? हॅलो फ्रेंड्स, तर गणेशजीला कशाचा राग आला आणि ते का बरं बॅग भरत आहे तेच कळत नाही. तर आम्ही कुठेतरी मस्तपैकी दूर टूरला जाणार आहे आणि त्याच्यामुळे इथं चालू आहे बॅग पॅकिंग. तर चला तुम्हाला दाखवणार आहोत की आम्ही खूप दिवसाची आता इच्छा आमच्या पूर्ण होणार आहे आणि आम्ही जात आहे. आणि इथं बाप लेकीची सुरू आहे पॅकिंग आणि भांडणं पण सुरू आहेत थोडे थोडे. इथं स्वराज म्हणतो माझी बॅग आहे, माझी बॅग आहे, स्वरा आणि स्वरा म्हणते माझी आहे. कोणाची बॅग आहे तेच कळत नाही. आणि इथं गणेशजी बघा म्हणतात मी खूप टेन्शनमध्ये आहे, मला टेन्शन देऊ नको. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आमची सकाळ अशा पद्धतीने सुरू होते. लवकर उठ, मारू नये कोणाला, मारू नये. चल उठ, तुझ्या दीदीला उठ, शाळेत जा लागते. उठ उठ लवकर, चल चल मारतो आता हिने मी. उठ, तुझ्या दीदीला उठ, उठा लवकर उठा. मारू नये का बरं? मारू नये मग तिला शाळेत पाठवू नाही काय? अरे तिला शाळेत पाठवा लागते दादा. उठव ना तिला मग, मारू नाही तर. मारू नाही मग कोणाला मारू? तुला तुला मारू का मग? तुला मार. भूर जाऊ मी, भूर जाऊ मग तुम्ही घरी दोघं बहीण बस राहता काय? हा बघा, मारू नका म्हणते, आम्हाला झोपू द्या म्हणते. शाळा पळवा असा असा दादा असते का कोणाचा? दीदीला म्हणते झोपून राह. दीदीला शाळेत आहे ना बाळा, शाळेत जायचं आहे ना? हा शाळेत जाऊ दे ना तिले. नाही ना मग झोळपे देतो तुझ्या दीदीला आता. थांब, बेलन बेलन आणतो. आणू का तिला? म्हणा उठतं की नाही म्हणा आता. चला उठा. गुड मॉर्निंग स्वरा, उठ लवकर. तस ना मग तुम्ही भरताच बॅग.
मग काय करू, बॅग नाही भरू?
आ
मग काय करू?
एवढा राग आला कशाचा पण तुम्हाला? आ
राग मला लय येते, पण लय मी मनात ठेवत असतो माया.
आ
राग मला लय येते, लय मनात ठेवत असतो मी माया, पण आता दिवसभर
हा का, लवकर का.
सांगतं का?
तर गणेशजी इथं बॅग पॅक करत आहे, कुठंतरी जाण्याची तयारी करत आहेत.
एक ते लाल मध्ये टाकून द्या.
अजून
लेकरं नाही नेऊन आले, म्या काय केलं असं मले नाही नेऊन आले?
अजून सांग.
मग व्हाईट टी शर्ट होतं ते पहिले तुम्ही पकडलं होतं, ते कुठे गेलं?
मले सांगता का पहिले? लेकरेले तुम्ही नेऊन आले, म्या असं काय केलं मले नाही नेऊन आले?
ते नाहीये. तुला बडबड करतो.
चालू नाही.
तू चालला का मग पप्पा सोबत? जाय बॅगमध्ये बस, पप्पाला बॅगच नको भरू दे, जाय बॅगमध्ये बस. गणेशजी मत रो मेरे दिल, चुप हो जा, हुआ सो हुआ.
मितवा दाब गच्ची मारून टाक तुला.
<laughs> ओ my God.
विष आपला विष.
माझी बॅग आहे.
झोपून रे स्वराज त्याच्यात, कोणाला बॅग पॅक करू नको देऊ, माझी आहे म्हणा. चला आपापली बॅग पॅक करा, ज्याचं जे सामान घरी राहील तो घरी राहून जाईल. स्वराज तुझे कपडे नाही टाकत का बाळा? स्वराज गावाले चाललं बापा, बुम बुम. कोणत्या गावाला चालले बापा स्वामी तुम्ही? आमचे विदर्भ स्पेशल चिवडची भाजी आता आपण करूया. सगळ्यात पहिले तेल गरम केलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, तळतळू दिलेली आहे मस्तपैकी. आणि आता गावाला जायचं होतं तर मुला तर मुलं तर कोणाचे ऐकत नव्हते, तर इथं चिवडची भाजी एकदम बारीक कापून ठेवलेली आहे, जी आईने निसून दिली होती, गणेशजीने चिरून दिली होती, आणि हिरवी मिरची. तर आता तेल गरम झालेलं होतं तर त्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा, आणि कांदा लालसर होईपर्यंत नाही. आणि या भाजीत ना कांदा, तेल आणि बेसन हे सगळ्यात जास्त टाकावं लागते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता कांदा आणि मिरची लाल होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, आणि लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे नेहमीप्रमाणे तिखट, मीठ, हळद तुमच्या स्वादानुसार. आम्ही तिखट जास्त खातो त्याच्यामुळे मी टाकलेली आहे इथं दोन ते अडीच चम्मच तिखट, एक चम्मच मीठ आणि एक चम्मच हळद. आणि आमच्या विदर्भ स्पेशल चिवडची भाजी झालेली आहे रेडी. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते नक्कीच सांगा मला. आणि आता मसाला लाल झाल्यानंतर याच्यामध्ये जी आपण बारीक चिरलेली भाजी आहे, याला वंडाची म्हणतात, कोणी चिवडची म्हणतात, तर ते भाजी टाकून देणार आहोत. आणि सर्व चा छान पद्धतीने मिक्स करून या भाजीमध्ये पाण्याचा अजिबात उपयोग करावा लागत नाही, कारण या ओल्या भाजी असतात ना, ते पाणी सोडतात म्हणून. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि वाफ येऊ द्यायची आहे. आणि वाफ आल्यानंतर आपण पुढील रेसिपी करूया. तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे, म्हणजे तयार झालेली आहे. आणि याच्यामध्ये बसेल तेवढं आता आपल्याला बेसन मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. आणि बेसन पूर्ण एक एकजीव होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे.
कारण याच्यामध्ये बेसन, तेल आणि कांद्याचीच मुख्य भूमिका असते आणि हे झाल्यानंतर खूप स्वादिष्ट चविष्ट लागते. याच्यासोबत मस्तपैकी डाळ म्हणजे आपलं तुरीचं वरण करायचं आणि भाकरीसोबत पण खूप छान लागते. याचे कळी गोळे पण होतात, जे की मी तुम्हाला पुढील रेसिपी म्हणजे पुढील याच्यामध्ये दाखवणारच आहे. तर आता आपली भाजी तयार आहे आणि या तुम्ही पण जेवण करायला. मस्तपैकी डाळ भात केलं होतं गरमागरम, चिवळची भाजी आणि पोळ्या. तर तुम्हाला हा ब्लॉग, हा रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. आणि आम्ही जात आहोत स्वामी दर्शनाला. तर बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.